ईव्हीएमच्या विरोधात संतप्त कार्यकर्त्यांनी विटा तहसीलवर ईव्हीएम हटाव देश बचाव अशी जोरदार घोषणाबाजी करत धडक निषेध मोर्चा काढून तहसीलदार योगेश्वर टोंपे यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे निकाल लागलेत आणि महायुतीची सत्ता ज्या पद्धतीने आली याबाबत लोकांच्या मनात संभ्रम आणि व रोषाचं वातावरण आहे. या निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून हे सरकार सत्तेत आलं अशी लोकांची जनभावना झालेली आहे. ज्या मतदारसंघामध्ये उमेदवार निवडून येणार नाही तिथे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि जिथे उमेदवार 5000 मतांनी उमेदवार कसे निवडून येतात हा लोकांच्या मनात प्रश्न उभा राहिलेला आहे. अशा पद्धतीने जर निवडणुका होणार असतील तर हा लोकशाहीचा खून आहे. लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडालेला आहे आणि यापुढे निवडणुका तर लढवायच्या का नाही असा संशय निर्माण झाला आहे. ज्या बूथवर लोकांनी मतदान केले आहे त्या बूथवर शून्य मतदान पडलेलं आहे. अशा बऱ्याच ठिकाणी घटना घडलेल्या आहेत. आपण केलेल्या स्वतःचे मत जर पडत नसेल तर या निवडणुका कशा झाल्या असतील याचा विचार केलेला बरा. लोकशाहीचा खून करून जर निवडणुका होणार असतील तर असल्या निवडणुकीचा निषेध केला. या आंदोलनात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पराभूत उमेदवार vaibhav patil, अपक्ष उमेदवार राजेंद्रआण्णा देशमुख, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संग्राम माने, प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार भक्तराज ठिगळे, अपक्ष उमेदवार संतोष हेगडे हे सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार योगेश्वर टोंपे यांना निवेदन दिले.
2024ला झालेल्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर तुमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं असेल की सर्व महाराष्ट्रामध्येच ईव्हीएम संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खानापूरच नाही तर मी संपूर्ण जर तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये आकड्यामध्ये असलेले तफावत, एखाद्या बूथला जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा जास्त उमेदवारांना मतं मिळालेत. काही ठिकाणी उमेदवारांचे हक्काचे मतदान असताना सुद्धा काही उमेदवारांना त्या बूथवर 0-0 मतदान मिळाले. अशी विदारक आणि धक्कादायक परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेली आहे. ईव्हीएम बद्दल सर्वांच्या मनामध्ये आता इतकी प्रचंड शंका आहे की त्या शंकेच्या हिशोबानं माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला वाटतं की भविष्यात ईव्हीएम जर असेल तर उमेदवारी करायची का नाही, निवडणूक लढवायची का नाही, अशी परिस्थिती आमच्या सगळ्यांच्या वरती येऊन ठेपलेली आहे. हे जर माझं एकट्याचं मत असतं तर ठीक आहे, पराभवानंतर एखादा उमेदवार बोलला असं कोणतर म्हणेल, पण माझ्याबरोबर अपक्ष लढलेले आदरणीय या मतदारसंघाचे माजी आमदार राजेंद्रआण्णा इथं उपस्थित आहेत, भक्तराज काका ठिगळे इथं उपस्थित आहेत, संग्राम माने इथं उपस्थित आहेत. परवा दिवशी संभाजी पाटील यांनी पण आपल्या सगळ्यांना निवेदन दिलं. त्यांनी या सगळ्यांचंच आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या भागामध्ये आम्हाला पोटेन्शियल आहे किंवा ज्या भागामध्ये आम्हाला चांगलं मतदान होतंय त्या भागामध्ये सुद्धा अत्यंत कमी प्रमाणात काही ठिकाणी शून्य मतदान होण्यासारखी परिस्थिती आलेली आहे. एक ट्रेंड जर बघितला तर पहिल्या बूथ पासून ते 358 जेवढे बूथ आहेत एक सलग ट्रेंड त्या उमेदवाराच्या बाबतीत दिसतो. म्हणजे जर माझ्यासारख्या उमेदवाराला एका बूथवर 300 मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत मला 300 मतं मिळत चाललेत, आणि माझ्या विरोधी उमेदवार आहे त्याला जर 700 मतं मिळत असतील तर शेवटपर्यंत त्याला 700 मतं मिळत जातात.
असा कुठला ट्रेंड असू शकतो, अशी काय सुप्त लाट असू शकते किंवा काय, याचा प्रश्न आम्हाला पडतो. या मतदारसंघात आम्ही सगळेच मंडळी गेली 10-20 वर्ष, अण्णांसारखे जवळजवळ 30-35 वर्ष राजकारणामध्ये सक्रिय असणारी मंडळी, सर्वांच्या सुखदुःखात जाणं, अडीअडचणी सोडवणं, लोकांच्या लोकभावनेप्रमाणे काम करणारी सगळी मंडळी आहेत. असं असताना सुद्धा आज आमच्यासारख्या उमेदवारांच्या वरती इतका मोठं आमच्यावर संशय येतोय की आमचंच मत आम्हाला पडले की नाही अशी म्हणण्यासारखी परिस्थिती या निमित्ताने. विरोधक म्हणतात लाडकी बहिणीचा परिणाम आहे, आपल्या मतदारसंघात 42,000 फक्त लाडकी बहिणीचे फॉर्म काय तर मंजूर आहे. ह्या आपल्या खानापूर विधानसभा मतदारसंघात सरासरी 71-72% मतदान झालं तर 28,000, त्याच्यामध्ये माझ्यासारख्याला 30% मतदान मिळालं, त्या लाडक्या बहिणीतल्या 30% मला मतदान केलं असलं तर मग विरोधकाला 78,000 मतं लीड वाढायची काहीच परिस्थिती नाही ना. मग जर लाडक्या बहिणींच्या मतावरती तुम्ही ईव्हीएमचा घोटाळा जर झाकणार असाल तर ह्याचा जाहीरपणे आम्ही निषेध करतो. आम्ही आमच्या परीनं लोकशाही मार्गानं <clears throat> ह्याच्या विरोधात आवाज उठवायचा प्रयत्न करतोय. आम्हाला माहिती आहे त्याच्या मर्यादा आहेत, 100% मर्यादा आहेत, कारण हा मोठा स्कॅम आहे. हा काही एका खानापूर विधानसभा मतदारसंघात घडलेला नाहीये, तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हा घडलेला आहे. हे स्कॅम आहे, याच्या विरोधात जिकडे तिकडे जन आंदोलन उभा आहे. पण एक तुम्हाला सांगतो, हे जे तुमचं वागणं आहे हे सत्ताधारी लोकांचं, याचा परिणाम फार विदारक आणि वाईट होणार आहे. भविष्य काळामध्ये या देशात लोकशाही शिल्लक राहते की नाही अशी परिस्थिती होईल. चांगले चांगले लोक या राजकारणावर अलिप्त राहतील, नवीन लोक मतदानाला येणार नाहीत. आहे या लोकांनी आता म्हणजे माझ्या मते राजकारण बंद करून टाकावं का परिस्थिती निर्माण होईल. आणि ज्याप्रमाणे श्रीलंका आणि बांगलादेश अराजकता माजली तशी परिस्थिती 2-5 वर्षात या महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही, किंबहुना देशात आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याचा सगळ्यांनी जाणीवपूर्वक विचार सगळ्यांनी केला पाहिजे. सत्ता येते सत्ता जाते, जय पराजय हा राजकारणाचा अविभाज्य घटक. योग्य चांगल्या पद्धतीने जर निवडणूक झाली असती त्याच्यात पराभव झाला असता तर आज इथे यायची आम्हाला वेळ सुद्धा आली नसती. पण जे बघितलं त्याच्यातून 100% हे सगळं फिक्स झालेलं आहे. काही ठराविक लोकांना निवडून आणण्यासाठी झालेली प्रक्रिया आहे. अगदी म्हणजे न बोलण्यासारखी परिस्थिती या सगळ्यातून आहे. तरी पण न थकता न थांबता अविरत सेवा करण्याचं व्रत जे आम्ही अंगीकारलं ते 100% आम्ही पुढे नेऊच नेऊ. पण ईव्हीएम वरती काहीतरी विचार झाला पाहिजे, किंबहुना ईव्हीएम हटवून हे मतदान जे बॅलेट पेपरवरती होतं त्या पद्धतीचं मतदान झालं पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. आणि ती मागणी नोंदवण्याच्या निमित्तानं आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलंय. तहसीलदारांच्या मर्यादा आहेत, त्यांच्या फक्त पोस्टमनचं काम आहे, पण जन आंदोलन किंबहुना उभा करण्याच्या निमित्तानं नक्की आम्ही कार्यरत राहू असा शब्द या निमित्तानं मी देतोय. माझ्याकडून 100% लोकसेवा घडेल, समाजसेवा घडेल. मी अविरत काम करणारा कार्यकर्ता आहे, मला पराजयाची भीती नाही. पण असंच होत राहिलं तर एक दिवस मात्र नक्की माझ्यासारख्याला सुद्धा विचार करायला लागेल अशी परिस्थिती या निमित्तानं होते. या सगळ्याचा मी जाहीर निषेध करतो आणि ईव्हीएम हटवून बॅलेटवरती मतदान झालं पाहिजे अशी आग्रही मागणी नोंदवतो.
या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन हा हा लढा उभा केलाय, पुढील दिशा काय असेल?
आता आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन आमची मागणी आहे की हे झालंय अत्यंत चुकीचं झालंय, आम्ही नंतर एकत्रित बसू, आमची मागणी नोंदवलेली आहे, कायदेशीर प्रक्रिया काय याच्यामध्ये करता येते का, कायद्याच्या माध्यमातून काय करता येते का, याच्यातून चाचपणी करू. पण झालंय हे इतकं ड्रास्टिक आहे की त्याच्यामधून अजून आम्ही सावरलं नाही अशी परिस्थिती आमच्या सगळ्या नेते मंडळींची आहे.
2024च्या विधानसभेचा निकाल हा धक्कादायक लागलेला आहे. आज आम्ही सगळेच अपक्ष आणि वैभवदादा या आपण सगळ्यांनी मिळून आपण ईव्हीएम हटाव. खरं म्हणलं तर आमच्या अपक्षांचा आवाजच दाबून टाकलेला आहे आणि अपक्षांची 100% म्हणजे 40%च्या पुढची मतं सगळे विजयी उमेदवाराकडेच गेलेली आहेत. म्हणजे आमच्या हक्काच्या गावामध्ये सुद्धा आम्हाला मतदान पडलेलं नाही, हक्काच्या माणसांचे सुद्धा मतदान पडलं नाही असं चित्र दिसतंय. खरं म्हणलं तर हे ईव्हीएम मशीन चुकीच्या पद्धतीनं ऑपरेट करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक झालेला आहे. चांगल्या पार्टीचे 10-20 मतं टक्के मतं घेतली आणि अपक्षांची 100 पक्ष एकत्रित येणार नाही असं त्यांना वाटलं, पण आम्ही सगळे एकत्रित येऊ, पुढे असाच लढा आम्ही चांगल्या पद्धतीने देण्याचा आम्ही प्रयत्न करू. हे जास्त दिवस टिकत नसते. किती जरी काही केलं तरी लोकांना ह्या प्रश्नांची उत्तरं मिळेपर्यंत लोक सुद्धा जागृत झालेले आहेत आणि त्या दृष्टीनं भविष्यामध्ये हे बॅलेट पेपरवरती यावं, जे त्यांना जे काउंटिंगला जे अधिकारी असतात त्यांचं मानधन वाढवावं आणि त्यांना जास्ती वेळ काम करायला संधी द्यावी. तिथं 2 दिवसांना निकाल लागू देत, 3 दिवसांना निकाल लागू देत, पण हा निकाल पारदर्शक होणं आणि लोकशाही वाचली पाहिजे आहे. लोकशाहीत विरोधी पक्ष नसेल तर लोकशाहीला अर्थ नाही आणि अशा पद्धतीनं जर लोकशाही चालणार असेल तर ही हुकुमशाहीच आहे असं स्पष्टपणानं म्हणावं लागेल. आणि त्या दृष्टीनं हा आमचा आजचा लढा आहे आणि आम्ही शेवटपर्यंत असं लढू. आम्ही मध्ये आधी थांबणारी माणसं नाही. आम्ही जनसेवेचं वृत्त कंकण हातामध्ये बांधलेलं आहे, ते शेवटपर्यंत आम्ही निभावू एवढंच ह्या निमित्तानं सांगेन आणि एकत्रित येण्याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्न करू.